नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण मायनस नाईनचा Negative Combination Formula बघणार आहोत की जो आहे minus nine is equal to minus four plus five minus ten. तर आता हा फॉर्म्युला कसा अप्लाय करायचं ते बघण्यासाठी आपण इथे हे जे सम आहेत ते घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला हा फॉर्म्युला कसा वापरायचा तो समजेल. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण टूलवरती बघूया, त्यानंतर फिंगर्सवरती. टूलवरती करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण करणार आहोत सेट झिरो करून घ्यायचं. फर्स्ट सम आहे fourteen minus nine plus eight. आता फोर्टीन डायरेक्ट आहे म्हणून आपण ते डायरेक्ट केलं. त्यानंतर आपल्याला करायचं आहे मायनस नाईन. आता मायनस नाईन आपल्याकडे इथे डायरेक्ट नाही आहे. मायनस नाईनचा जो बिग फॉर्म्युला आहे तो आहे minus nine is equal to plus one minus ten. पण आता इथे आपल्याकडे प्लस वन देखील करायला नाही आहे, म्हणून मग आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरणार minus nine is equal to minus four plus five minus ten. Minus four plus five minus ten. आपण मायनस नाईनसाठी इथे फॉर्म्युला अप्लाय केला. आता प्लस एट करायचं आहे, तर आता इथे बघू शकता प्लस एटचं एकदा आपल्याकडे डायरेक्ट करायला नाही आहे. मग प्लस एटचा फॉर्म्युला काय आहे? प्लस एटचा जो बिग फॉर्म्युला आहे तो आहे plus eight is equal to minus two plus ten. पण इथे मायनस टू देखील नाही आहे, मग आपल्याला इथे ह्या प्लस एटसाठी सुद्धा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचा आहे. आता जेव्हा आपले सगळे फॉर्म्युले शिकून होतात त्यावेळेस असे सगळे फॉर्म्युले मिक्स येत असतात आणि मग आपल्याला त्यावेळेस समजलं पाहिजे की कधी कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे ते. ठीक आहे, हे जर आपण जेव्हा फास्टमध्ये करू ना त्यावेळेस आपल्याला फॉर्म्युले आठवणे खूप गरजेचं आहे. कधी कोणता फॉर्म्युला वापरायचा हे आपल्याला पटकन आठवलं पाहिजे, तरच आपले कॅल्क्युलेशन फास्ट होणार आहे. ठीक आहे, आता इथे प्लस एटसाठी आपल्याला कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचा आहे. Plus eight is equal to plus three minus five plus ten. मग आता आपला आन्सर आलेला आहे थर्टीन. आपण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is thirteen. समजलं सगळ्यांना? आता ह्या सममध्ये आपल्याला दोन कॉम्बिनेशन फॉर्म्युले वापरावे लागले, त्यामुळे कॉम्बिनेशन फॉर्म्युलांची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, कारण आपल्याला एकाच फॉर्म्युल्याचे ते प्रत्येक वेळेस आता आपण इथे शिकतोय, तुम्हाला मला दाखवायचं असतं म्हणून त्यावेळेस त्या त्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तोच फॉर्म्युला आपण जास्त वेळा अप्लाय केलेला असतो आणि त्याच फॉर्म्युल्याचे सगळे सम असतात. पण जेव्हा नंतर तुम्हाला कुठेही वापरायचं असेल, मुलांना स्कूलमध्ये वापरायचं असेल तर त्यावेळेस काय होतं, सगळेच नंबर्स येतात एक आपल्याला ॲडिशन सबट्रॅक्शन करण्यासाठी, मग त्यावेळेस आपल्याला पटकन क्लिक झालं पाहिजे की कधी कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे.
ठीक आहे, जेवढा तुम्हाला फास्टमध्ये क्लिक होणार, तुम्ही जेवढा फास्ट फॉर्म्युला अप्लाय करणार तेवढं तुमचा आन्सर फास्ट येणार आहे. म्हणून जेव्हा प्रॅक्टिस करताय तेव्हा प्रत्येक फॉर्म्युलाची व्यवस्थितपणे प्रॅक्टिस करायची आहे, तरच तुम्हाला नंतर येणार आहे. ठीक आहे, आणि हेच फॉर्म्युले तुम्हाला ज्या तुमच्या काही ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे जे काही आहेत त्या सगळ्यांसाठी तुम्हाला हेच फॉर्म्युले अप्लाय करायचे आहेत. म्हणून सुरुवातीपासूनच फॉर्म्युल्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, आता नेक्स्ट सम आपण बघूया. सेट, त्याआधी सेट झिरो करून घेऊया. Thirteen plus one minus nine, thirteen direct plus one direct, minus nine करायचं आहे. मायनस वन डायरेक्ट नाही आहे म्हणून combination formula minus four plus five minus ten, answer आलेला आहे फाय. आपण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is five. त्यानंतर next sum thirty five minus one minus nine, त्या अगोदर set zero, thirty five direct minus one. आता इथे मायनस वन डायरेक्ट नाही आहे, मग मायनस वनसाठी आपल्याला फॉर्म्युला अप्लाय करावा लागेल. Minus one is equal to plus four minus five minus nine करायचं आहे. मायनस नाईन डायरेक्ट नाही आहे म्हणून मायनस नाईनसाठी combination formula minus four plus five minus ten, answer twenty five. आपण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is twenty five. त्यानंतर सेट झिरो. नेक्स्ट सम आहे eleven plus three minus nine, eleven direct plus three देखील डायरेक्ट आणि मायनस नाईनसाठी combination formula minus four plus five minus ten, answer आलेला आहे फाय. आपण ते राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is five. आता काही सम आपण फिंगर्सवरती बघूया. Set zero, thirty minus five minus nine, set zero thirty direct, minus five direct नाही आहे म्हणून मायनस फायचा फॉ मायनस फायचा जो फॉर्म्युला आहे तो plus five minus ten minus nine. Minus नाईनसाठी आता इथे बघू शकताय मायनस नाईनसाठी आपण बिग फॉर्म्युला वापरू शकतो, कारण आपल्याकडे इथे प्लस वन करायला आहे. जेव्हा प्लस वन करायला असतो तेव्हा बिग फॉर्म्युला वापरायचा आणि जेव्हा प्लस वन करायला नसतो त्यावेळेस मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचा. आता इथे मायनस नाईनसाठी plus one minus ten, answer आलेला आहे आपलं सिक्स्टीन. तर आता आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is sixteen. समजलं? कारण आपल्याकडे प्रत्येक नंबरचे दोन फॉर्म्युले आहेत, मग बघायचं की कोणता फॉर्म्युला आपण वापरू शकतोय. तो स्मॉल फॉर्म्युला वापरता येतोय का बिग फॉर्म्युला वापरता येतो ते व्यवस्थित बघायचं, किंवा बिग फॉर्म्युला वापरता येतोय का कॉम्बिनेशन फॉर्म्युला अप्लाय करू शकतो हे व्यवस्थित बघायचं. ठीक आहे, आता next sum fourteen minus nine plus two, set zero, fourteen direct, minus नाईनसाठी minus four plus five minus ten plus two direct, answer is seven.
थोडं आता स्पीडमध्ये जाऊया. Set zero, twenty three minus nine minus nine, set zero, twenty three direct, minus नाईनसाठी आता इथे big formula plus one minus ten, पुन्हा मायनस नाईन करायचं आहे, मग combination formula minus four plus five minus ten, answer is five. Next sum twenty four minus nine minus six, set zero, twenty four direct, minus नाईनसाठी combination formula minus four plus five minus ten आणि मायनस सिक्स करायचं आहे. आता इथे मायनस सिक्ससाठी आपण फॉर्म्युला वापरणार आहे minus six is equal to plus four minus ten, answer is nine. Next sum eighty four minus nine plus three, set zero, eighty four direct, minus नाईनसाठी combination formula minus four plus five minus ten आणि प्लस थ्री डायरेक्ट, आन्सर आलेला आहे सेवन्टी एट. व्यवस्थित लिहूया. त्यानंतर next sum sixteen minus two minus nine, set zero, sixteen direct, minus two direct नाही आहे म्हणून मायनस टूसाठी formula plus three minus five, minus nine minus नाईनसाठी combination formula minus four plus five minus ten, answer आलेला आहे फाईव्ह. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आज आपण मायनस नाईनचा Negative Combination Formula बघितलेला आहे. तर समजलं असेल तुम्हाला की हा फॉर्म्युला कसा वापरायचा आहे. पहिल्यांदा बघायचं डायरेक्ट आहे का, डायरेक्ट नसेल तर त्याचा जो बिग फॉर्म्युला आहे तो बघायचा. बिग फॉर्म्युला अप्लाय करता येत असेल तर तो करायचा आणि जर तो नसेल करता येत मग त्याचा कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरायचं. पण हे फॉर्म्युले व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. ठीक आहे, आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.